या आपण हे पहा, दगडं भरपूर आहे या शेतात, या साईडला पण दगडं आहे. आणि आज पाहूया आपण या हरभऱ्याच्या शेतातली विहिरीत किती पाणी आहे सध्या. तर आता उन्हाळा लागला आहे, उन्हाळा लागल्यामुळे पाणी संभवता कमी असेल, मला वाटत नाही. तर चला पाहूया, पाणी भरपूर आहे हिच्यात. हे पहा, 1x, 2x आणि 4x. तर मोटर दिसत आहे आपल्याला वरून, मोबाईलमध्ये दिसते का नाही तुम्ही सांगा मला कमेंट करून. आणि यात पाणी आहे, कमीत कमी अर्धा पुरुष पाणी आहे, म्हणजे कमरे इतकं पाणी आहे. तर चला, ही अशी विहीर आहे. तर चला, ही एक विहीर. तर तुम्ही म्हणत असाल, राहुल भाऊ तुम्ही एवढ्या शेतात भर उन्हातान्हात कुठे जात आहात? तर मी जात आहो आपल्या बोरवेलवाल्या शेतात. तिकडं आपल्याला सुडी गिडी पाय नाही, सुडी. एवढ्या उन्हातान्हात एकटं फिरायचं म्हणजे खतरनाकच. आणि सध्या रेडिएशन पण तापत आहे उन्हाचं. रेडिएशन म्हणजे उष्माघात उन्हाचा. काही मराठी शब्द, आपले मराठी व्लॉग चालू आहे त्यामुळं मराठी शब्द बी सांगणं लागतात. तर हे बा बिलायती कशी आहे आणि हा रस्ता आहे. बऱ्याचसा काळ आपण त्या रस्त्यानंच जात असतो. आणि सध्या उन्हाळा आहे, तर उन्हाळ्यात एकटं फिरायला फार मजा येते. आणि आपण मवळं पाहूया, मवळं कधी कधी हुलूया, म्हणजे बरेचसे मवळं सापडतात. जवळपास जास्तीत जास्त मवळं आपल्या एरियामध्ये असतात, कारण आपले जे एरिया आहे तो नदी पाठचा आहे, म्हणजे नदीजवळच आहे आपलं शेत, नदीच्या वरतीच वावर आहे आपलं. तर चला आपण चाललो आहे नदीत. हे पहा किती छोटी सुडी लागली यावर्षी हरभऱ्याची. यावर्षी जास्त काही रिझल्ट आला नाही लोकांना. तर आपण वळूया दुसऱ्या विहिरीकडे. हे पहा, आपण आलेलो आहो, जवळपास पोहोचलोच आहे. हे आपला आंबा शेतातला, आणि सध्या नदीतून वरती येत आहे आपण. आणि जवळपास दुसरी विहीर पण आहे. तर चला, आज आपण सर्व विहिरीच पाहिल्या. सगळ्यात पहिले आपली, त्यानंतर ही सेकंड आणि ही थर्ड विहीर आहे. तर हे पहा, ह्या व्हिडिओसाठी ही दुसरी विहीर आहे. तर चला, 1x, 2x आणि 4x ही 60 फूट खोल आहे. हे पहा, ही विहीर कोणाची आहे ही कमेंट करून सांगा, आपल्या गावातली जी मंडळी आहे ती. हे पहा, माझे प्रतिबिंब 1x, 2x, 4x. हे पहा, म्हणजे परछाई नाही, म्हणजे हे पहा, सध्या पाणी काही राहिलं नाही आहे विहिरीत, एकदम सुका काळ पडेल आहे, कारण उन्हाळा आहे. एवढ्या उन्हाळ्यात पण हिला पाणी आहे, ही महत्त्वाची बाब आहे. तर चला वळूया आपल्या शेतीकडे वळूया आपण. चला तर हे पहा, बरंचसं जे लँड एरिया आहे, म्हणजे जे शेतक्षेत्र आहे ते खाली झालेलं आहे आणि उन्हाळ्यात काही पीक न घेतल्यामुळे हा लँड एरिया एकदम सहजासहजी दिसू शकतो तुम्हाला मोबाईल सीनमध्ये. हे पहा, असं 1x 2x इथं DP आहे. तर हे बरीचशी मोठी DP आहे 100 HPची. तर चला, हे DPचं जे कटआउट आहे, लेआउट आहे, हे सर्व आम्ही बसवेले स्वतः हाताने. त्यावेळेस आम्हाला बराचसा टाईम होता, आता नाही टाईम. चला, या DPचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर सगळ्यात ओल्डेस्ट व्हिडिओ आहे आपले, ते पाहू शकता तुम्ही. तर चला, आपण आलो आहे शेतामध्ये. आपल्या शेतामध्ये आल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले आपली एक सुडी आहे, ही आहे गव्हाची सुडी आणि इकडे आहे आपल्या हरभऱ्याची सुडी आणि त्यानंतर आपण ज्वारी पाहूया. हे पहा आपला आंबा शेतातला. याला आंबा येत नाही, पण हा कसा छायादार मस्त थंडगार हवा लागते याच्या खाली, त्यामुळे हा आंबा इथं स्थित आहे, नाही तर कट केला असता आपण. तर चला, थंडीगार हवा लागते इथं. हे पहा, गर्द सावली असते इथं. तर आज मित्रांनो आपण बोरवेल चालू केला असता, पण आज काय, आज लाईन नाही मित्रांनो, त्यामुळं आपण काही बोरवेल चालू करू शकत नाही. आणि हा आजचा जर व्हिडिओ बघता खेरीज आपण लसणाला उद्या पाणी देऊ, कारण आज काही बोरवेल चालू होत नाही. तर बराचसा काळ इथं आपलं पाणी राहते, पाण्याची टाकी. हे पहा, हे पहा, लाल लाल कलर दिसतंय तुम्हाला, ही पाण्याची टाकी आपली. हे आपलं लसण आपल्याला एक वर्ष पुरतं मस्त चांगल्या क्वालिटीचं आहे. हे पहा, पाणी असतं इथं, पाणी प्यायसाठी पलीकडून दोन बाटल्या पडेले. ही आपली पेटी, ही चाबी नाही सध्या आपल्याजवळ. तर चला, ही आपली सुडी, पलीकडं सुडी आता उद्या काढून घेणार आहे आपण ती. तर चला, या डिळी कशासाठी प्रामुख्याने, परवा दिवशी आपण आलो होतो इथं. या डिळी माळूचा बनवण्यासाठी आहे. ही जी तुम्हाला ज्वारी दिसते ही राखायसाठी, तर एक महिन्यासाठी आता बनवणं आहे माळूचा. हे पहा कशी ज्वारी आपल्या शेतातली एकदम. हे पहा इन्फ्लोरन्सेस त्याचा, इन्फ्लोरन्सेस म्हणजे एकापेक्षा जास्त फुलं. तर हे पहा, फुलाचा गुच्छ म्हणतात त्याला, इन्फ्लोरन्सेस. तर चला, ही आहे आपली ज्वारी. तर ज्वारी आपली हिरवीगार आहे आणि बराचसा क्षेत्र ज्वारीने व्यापलेले आहे, हिरवेगार. तर आता या ज्वारीला आपल्याला पाणी देणं लागेल. तर चला, सगळ्यात पहिले पाहूया ज्वारी कुठपर्यंत चांगली घनदाट येईल म्हणजे आलेली आहे. तर चला, इथं आपण मेथी पण लावली होती, हे पहा पाहू शकता. मेथीला पण पाणी देऊ उद्या आता. हे पहा, बारीक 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 ही इकडं. तर चला, हे पहा ज्वारीचं कणीस नेमकंच तयार होत आहे, हे पहा पाहू शकता तुम्ही. तर हे आहे आपले स्प्रिंकलर. या तर हे आहे ज्वारीचे कणसं आपल्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये ज्वारीच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी.